या ठिकाणी आम्ही आलो आहोत आझीमाला केव टेम्पल आणि हा आमचा रामेश्वरचा ग्रुप आणि या गुफांमध्ये हे मंदिर वसवलेलं आहे. छान. काय हो करते. प्राचीन गुहांमध्ये वसलेलं शिवाचं मंदिर आणि हा एंट्रन्स. हाय, मी आशा परत आले तुमच्या भेटीला. आणि या ठिकाणी बघा शंकराचं केवढं मोठंच्या मोठं मंदिर आहे. आणि Shri Swami Samarth tours and travels तर्फे आमचा रामेश्वरमचा आलेला आहे. आणि या ठिकाणी महादेवाच्या गंगाधारेश्वराच्या इथे आम्ही इथे उभे आहोत. सगळा ग्रुप. आणि हे खाली बसलेली मंडळी. नाही अजून बाय बाय म्हणू नका, थांबा. वाव, बघा काय सुंदर रूप आहे. आणि समुद्र काठाच्या किनाऱ्यावरती मागे भव्य दिव्य असा समुद्र दिसतोय का तुम्हाला? बघा शेवटपर्यंत नजर जाईल तितके समुद्र समुद्र. आणि या ठिकाणी सूर्य पण दिसतोय आपल्याला मावळती. थोडी मोठीच्या मोठी भव्य मूर्ती आहे बघा ही. आणि हा समुद्र. हा मंदिर परिसर आहे भव्य असा. समुद्र मंथन चालू आहे बरोबर. आणि बरोबर या शिवाच्या खालीच मोठीच्या मोठी गुहा आहे आणि या गुहेखाली शिवपुराण स्तोत्र जे आहे या शिवपुराण स्तोत्रातील शिल्पकृती या ठिकाणी दिसून येतात.